खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडनं मी पक्षाकडे उमेदवारी मिळण्यासाठी अर्ज केलेला आहे. या अनुषंगाने आम्ही 1.5-2 महिने झाले खडकवासला विधानसभा मतदारसंघात घरोघरी आमचे नातेवाईक मित्रमंडळी यांच्याकडं 1.5-2 महिन्यापासून प्रचार दौरा चालू आहे. <clears throat> आता गणपतीचे दिवस आहेत. हे आमचं ग्रामदैवत डोणजे हे माझं गाव आहे. सिंहगडाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, सिंहगडाच्या पायथ्याला असलेले आमचं डोणजे गाव, आमचं ग्रामदैवत अमृतेश्वराच्या मंदिरामध्ये आत्ताच आमच्या <clears throat> डोणजे ग्रामस्थांची बैठक पार पडली. पूर्ण गावानी मला या विधानसभेसाठी पाठिंबा दिला, त्याबद्दल खरोखरच मी ग्रामस्थांचा सर्वांचा आभार मानतो. आणि वेळोवेळी ज्या ज्या इलेक्शन माझ्या मागच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या 2012ला एक झाली, 2017ला किंवा ज्यावेळेस मी सरपंच डोणजेगाव झालो त्यावेळेस पूर्णपणे गावाने वेळोवेळी मला पाठिंबा दिलेला आहे. याच बैठकीचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मला पाठिंबा दर्शवला. धन्यवाद.
काय काम बाकी आहे आणि तुमच्या नेतृत्वात काय काम होतील इथे आमदार झाल्यावर?
आमदार झाल्यावरती आमच्या ग्रामीण भागात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सिंहगड विकास आराखडा आम्ही केला आहे, पण तो <clears throat> आमदार झालो अधिकतेने आम्ही चांगलं काम करून सिंहगडाचा सर्वप्रथम विकास करणार. आणि जे आपलं खडकवासला धरण आहे आमच्या भागामध्ये, खडकवासला धरणाला चे दोन्ही साईड म्हणजे बहुली साईड आणि आमचे पानशेत रोड या दोन्ही गावाला लागून असणारे जे गाव आहेत त्याचं सांडपाणी हे पूर्णपणे खडकवासला धरणामध्ये जाते. म्हणजे तिथलं जे परिस्थिती बघितली उन्हाळ्यामध्ये तर पुणे शहरातलं एकसुद्धा माणूस पाणी पिणार नाही. आम्ही वेळोवेळी मग आयुक्तांना पत्र दिलं, जिल्हा परिषदचे काही आमच्याकडं निधीचा अपुरा असल्यामुळे आम्ही एवढं मोठं काम करू शकलो नाही. पण महानगरपालिकेमध्ये आम्ही 4-5 वेळा मागणी केली, पण त्याचंसुद्धा आम्हाला काय <clears throat> त्यांचं काय आम्हाला सपोर्ट किंवा सहकार्य झालं नाही. पण आमदार झाल्यावर सगळ्यात पहिलं काम मी त्या खडकवासला धरणात जे सांडपाणी जाऊन खडकवासला धरणाचं मुळामुठा नाही व्हावी त्यासाठी मी प्रयत्न करणार. आणि आपल्या खडकवासला धरणामधनं मतदारसंघामधनं जो हा मधला एक्सप्रेस हायवे गेलेला आहे, आपण पाहतो वारजे, धायरी, नरे, <clears throat> Katraj पूर्णपणे ट्रॅफिक जाम. मला फक्त हा मतदारसंघ ट्रॅफिक मुक्त करायचं आहे, यासाठी मी 100% प्रयत्न करणार. धन्यवाद.
आज जशी बैठक झाली, इतर गावातही बैठक घेणार?
आज सर्वप्रथम मी आमच्या गावातनं ही बैठक घ्यायला चालू केलेली आहे. अशा बैठकी मला जिल्हा परिषदच्या इलेक्शनलाही आमच्या ज्या झेडपीच्या वार्डातली 29 गावं आहेत त्यांनी वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे. आणि ग्रामीण भागातला एक चेहरा आमदार म्हणून त्या माझ्याकडं ग्रामीण भागातली जनता पाहते, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करणार आहे ना, अशा गाव बैठक घेणार आहे.
कोणीतरी योग्य नेतृत्व आपण दिलं पाहिजे, पण याच्यासाठी गावकऱ्यांना एक गोष्ट केली पाहिजे. जे वेगवेगळे पक्षाचे झेंडे घेऊन आपण एकमेकांना धडका देतोय ना, हे बंद झालं पाहिजे.
एकीच्या गप्पा आपण सगळेच मारतो, परंतु नंतर वेळ आल्यानंतर हे वेगवेगळे गेंडे आपण घेऊन लढत असतो. आता समोरासमोर जरी आपण प्रत्येकजण बोलत असू तरी मागे जे करायचे ते करणार. त्यामुळे अमृतेश्वराच्या समोर थांबलोय आपण, त्याला स्मरून प्रामाणिकपणे नवनाथ दादाच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. एक गावातील मुलगा नाही, एक चांगलं यशस्वी नेतृत्व. कारण का मी पाहिलंय की आता नावं घ्यायलाच लागतील, अजित दादा असतील, सुप्रियाताई असतील, यांच्याशी मला पर्सनली मला काही देणं घेणं नाही, परंतु नवनाथच्या बाबतीत विचाराल तर आजपर्यंत अमृतेश्वराकडे तोंड केलेलं आहे, आजपर्यंत त्याच्या पाठीशी नेहमी उभा आहे. फक्त कुठलाही झेंडा घेऊन समोर आलेला नाही. त्यांनी प्रत्येक वेळेस सभेला बोलवलं, कधी गेलं नाही. आज त्याचा स्वतःचा फोन होता आणि महेशचा फोन होता म्हणून या ठिकाणी आज आलो. पण डोणजे गावात उभं राहून एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की डोणजे गावाचं नाव गुन्हेगारीच्या रेकॉर्डवर आहे. ज्या डोणजे गावाला टॅक्स येतो ना, तो त्या फार्म हाऊस वाल्यांकडनं पण येतो. आज फार्म हाऊस विकायला लागलेत लोक, कारण का परिस्थिती अशी आहे की ग्रामपंचायतची जी बॉडी आहे यांनी ठरवा, फार्म हाऊस वाल्यांकडे जाऊन आमचाच माल घेतला पाहिजे, आमच्याच गाड्या आल्या पाहिजे, नाही तर तुमच्याकडे बघतो, हे कोण थांबवणार आहे? आणि हे बोलायची धमक किती जणांमध्ये आहे? फक्त सदस्य बॉडीने हे नाही केलं पाहिजे. गावातल्या महिला भगिनी आज घाबरलेल्या आहेत, त्याच्या मागे कोण आहे कोण नाही हे सगळ्यांना माहिती आहे. हे थांबवा, कुठेतरी थांबवा. आणि डोणज्याचं नाव रेव पार्टीपासून खराब झालंय, ते आजपर्यंत खराबच आहे. मी पण याच गावात मोठा झालो, याच गावात माझ्याकडनं देखील काही चुका झालेल्या आहेत, ते सगळ्यांना माहिती आहे, परंतु अन्यायाच्या विरुद्ध लढा होता. हे गावातनं थांबवा कुठेतरी. आणि नवनाथ दादा, तुम्हाला सांगतो की तुम्ही आमदार होणार, पक्ष कुठला तिकीट देईल मला माहित नाही, परंतु तुम्ही ज्यांच्याशी प्रामाणिक आहात त्या पक्षाने तिकीट दिलं तर तुमचा विजय 100% निश्चित आहे. मी माझ्या मांढरे परिवाराच्या वतीने या ठिकाणी नक्की सांगतो की मी नवनाथ दादा तुमच्या बरोबर आहे. फक्त एकच आहे की या गावात याच मातीत मी पण विलीन होणार आहे. मला एवढंच म्हणायचं की या गावावर माझं प्रेम आहे, या सिंहगडावर प्रेम आहे. इकडे येताना ज्या भावनेने लोक येतात तर डोणजे गाव क्रॉस करताना लोक विचार करतायत. अनेक प्रश्न आहेत, पाणी प्रश्न सुटला आहे, पण कचऱ्याचा प्रश्न आजही भेडसावतोय. इथून सर्व कचरा प्लास्टिक खडकवासला धरणात जातोय. तर नवनाथ दादा, तुम्ही ज्यावेळेस मोठ्या मोठ्या पदावर आहात, ताई तुम्ही पदावर आहात, तर मला असं वाटतं की ग्रामपंचायतची आपली सर्व तरुण मंडळी हे काम करते, यांनी या प्लास्टिक प्रश्नावर काम करावं. आणि महत्वाची गोष्ट, डोणजे गावाचं नाव गुन्हेगारी विश्वातनं संपून जावं एवढीच अपेक्षा आहे, एवढंच सांगतो. आणि छत्रपतींच्या आशीर्वादाने नवनाथ दादांचा विजय होईल हे निश्चित करतो. धन्यवाद.
यानंतर शेखर पायगुडे, शेखर पायगुडे आपले विचार मांडतील.
पण आपले लाडकं नेतृत्व नवनाथदादांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी जमलेलोच आहोत आणि तो आपला असणारच आहे पाठिंबा, कारण आपला घरातला उमेदवार आहे. माझ्या दृष्टीनं अडचण अशी आहे की मी बघतो की म्हणजे मला जसं कळतंय तेव्हापासून बघतो की आपल्याकडं आमदार हा नेहमी शहरी भागातला झालेला आहे. एक अपवाद फक्त रमेश भाऊ वांजळेंचा अपवाद सोडला तर आमदार हा कायम शहरी भागातला झालेला आहे. आणि दुर्दैवानं रमेश भाऊंचं अचानक निधन झालं आणि जे काही ग्रामीण भागाचा विकास होणार होता, जी आशा निर्माण झाली होती ती आपली आशा संपुष्टात आली. आता नवनाथ दादाच्या रूपानं आपल्याला एक ग्रामीण नेतृत्व पुन्हा लाभलेलं आहे आणि आपल्याला हा विचार करायचा आहे की ग्रामीण भागातच आमदार कसा व्हायला हवा, कारण शहरी भागाशी आपल्याला खूप स्पर्धा करावी लागणार आहे सगळ्याच बाबतीत, पैशाच्या बाबतीत, लोकसंख्येच्या बाबतीत, मतदारांच्या बाबतीत. तर माझं एक थोडंसं म्हणजे माझ्यापेक्षा राजकारणात तुम्ही सगळे बऱ्यापैकी सक्रिय आहात, तुम्हाला त्यातलं बऱ्याचशा खाचा खुणा माहिती आहेत. पण मी एक गोष्ट सांगतो, आपले सगळे घरातलेच लोक आहेत, मला असं वाटतं की विरोधी पक्षाचा उमेदवार म्हणजे महायुतीचा उमेदवार सुद्धा ग्रामीण भागातला कसा असेल याच्यासाठी नवनाथदादांनी त्यांच्या मित्रमंडळी म्हणजे विरोधी पक्षातल्या मित्रमंडळींचा थोडासा फायदा घेऊन महायुतीचा उमेदवार ग्रामीण कसा असेल आणि मग त्यानंतर पुढचा टप्पा असेल की मग तो आपण निवडून कसं यायचं. पण शक्यतो दोन्ही युती आणि आघाडी दोन्ही तिकीट ग्रामीणमध्ये बसतील यासाठी प्रयत्न करावेत. भले मग आता ते कसे करायचे काय करायचे हे नेतृत्वाशी बोलून किंवा कसं करून ते ठरवावं लागेल. आणि आपला ग्रामीण भागात तर 100% पाठिंबा नवनाथदादा आहे, आपण लोकसभेच्या निवडणुकीत बघितलेला आहे. आणि ग्रामीण भाग हा खूपच आपला शहरी भागापेक्षा मागास राहिलेला आहे आणि त्यामुळं आपला आमदार हा ग्रामीण असावा. मी तर म्हणतो मला हा हवेली तालुक्याचा जो आपला भाग आहे, पूर्व हवेली, पश्चिम हवेली किंवा खडकवासल्यामध्ये खडकवासल्याचा खालचा भाग आणि वरचा भाग खूप फरक आहे आणि आपण त्यात सगळ्यात मागे राहिलो आहोत. तर आमदारकी जर आपल्याकडे आली तर आपण आपला भाग नक्की सुधारेल. आणि आपले सरपंच, माजी सरपंच बाबू भामेंनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या भागात युवकांना रोजगार आले पाहिजेत ह्यासाठी काम झालं पाहिजे. भले मग ते फूड पार्क असू द्या, अन्न प्रक्रिया उद्योग असू द्या, पर्यटनातल्या वेगवेगळ्या आकर्षण आतापर्यंत आपल्या गव्हर्नमेंटनी स्वतःहून काही केलेलं नाही. आता आपण अनगोडे आता बघतायत, आपल्याकडे फक्त रस्ता जो आहे पानशेत रोड, सिंहगड रोड, ह्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटने असं काही काम केलेलं नाही. जे काय आता तुम्हाला गोरे डोणजे दिसतोय परिसर जरा फुललेला, हा सगळा वैयक्तिक ज्याच्या त्याच्या खाजगी प्रॉपर्टीतून डेव्हलप झालेला आहे. शासनाने एक काम घेतलं होतं नवनाथ दादाच्या मार्गदर्शनाखाली, हे गडावरती बस चालू करायचं, तेही थांबलं. किंवा मध्ये आपण आपल्या गायरानामध्ये पर्यटनासाठी काहीतरी प्रकल्प करायचा चालू होतो, तो विषय पण बारगळला. म्हणजे असे काही काही विषय आहेत की जे आपल्या ग्रामीण भागात आले पाहिजेत आणि त्यातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे, लोकांच्या खिशात चार पैसे खुळखुळले पाहिजेत, तरच भागाचा विकास होईल. आणि आपल्या पुढच्या पिढ्या, आता आपल्या 80% जमिनी गेल्या, 20% जमिनी राहिलेल्या आहेत. या 20% जमिनीमध्ये आपण कशी प्रगती करू याच्यावर थोडंसं लक्ष भावी आमदारांनी द्यावं. आणि नवनाथ दादाला मी विधानसभेसाठी माझ्या चव्हाण कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण शेतकरी कुटुंबांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या गावातील सर्वांना माझा नमस्कार. आपण आज इथे खूप मोठ्या अशा कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत, याच्यासाठी की नवनाथदादा पारगे विधानसभेसाठी अर्ज करणार आहेत. आणि जरी त्यांनी वरून म्हटले की नाही तुम्ही जरा माघार घ्या, काय करा, पण आता ही वेळ अशी आलेली आहे, आपण कुणीही मागे थांबायचं नाहीये. एक वेळ बंड पुकारावं लागलं तरी चालेल. हा आपल्याला एक इतिहासात गोल्डन चान्स आलेला आहे, असा चान्स परत आपल्याला येणार नाही. लोक प्रत्येक मी बघते, लोक म्हणतात चला काय एवढं दोन वेळा आलं, काय झालं नाही, विकास नाही, काय नाही. पण आपण जेव्हा शिवगंगा खोऱ्यामध्ये फिरू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की नवनाथ दादा आणि पूजाताई जेव्हा ह्या राजकारणात आले, याच्या आधी पण राजकारण होतं, असं नाही की राजकारण होतं, मंत्री नव्हते, असं काही नाही होते. पण मी आता पूजाताई बरोबर जे फिरते बघते, अक्षरशः खामगावच्या तिकडे पाणी इतकं, अक्षरशः त्या लोकांना पाणी नसायचं, विहिरीमधून ते गढूळ पाणी, आणि उन्हाळ्यात तर टँकर असायचे, ती टँकरची सुद्धा व्यवस्था नवनाथ करायचा. आणि पाईपलाईनचं काम अशक्य असं जे होणार होतं ते फक्त फक्त आणि फक्त नवनाथ दादा आणि पूजाताईंनी केलेले आज आणि प्लस इकडे राठोडे साईड झालं, कल्याण साईड झालं, त्या साईडची पण खूप मोठी नवनाथनी खूप म्हणजे खूप मोठी सुधारणा केलेली आहे. जर आपल्या गावाचा अजूनही विकास पाहिजे असेल, आपण म्हणलो ना आता उद्योगधंदा वगैरे, आता दादा पण म्हटले उद्योगधंदा मुलांसाठी, तर केव्हा खरोखर ज्यावेळेस नवनाथ दादा आपलं खरंच निवडून जाईन वरती, मी 100% सांगते, असं नाही की 100 मुलामधले 100 नोकरीला लागतील किंवा उद्योग व्यवसाय करतील, पण त्यातले 50 तरी करू शकतील असं नवनाथ करेल, हे मला पूर्ण त्याच्यावरती विश्वास आहे. त्याच्याकरता आपण सर्वांनी जिद्दीने त्याच्या पाठीमागे उभे राहिले पाहिजे. आणि तसेच आपले जे गावोगावी जे आपल्या मतदारसंघामध्ये जे गावं येतात त्या गावामध्ये जे आपले रिलेटिव्ह असतील त्या प्रत्येकाला आपण स्वतःहून सांगायचं बाबा हो का आमचा असं असं उमेदवार आहे, आपण मदत करा, आणि शिवाय तुम्ही शेजाऱ्यांना पण सांगा. आणि असं केलं तर नवनाथ दादा अशक्य काय, पूर्णपणे वनवे लागू शकतात हे मला माहिती आहे, कारण का मी काम पाहिलेलं आहे, फिरते त्यांच्याबरोबर. तर आपण इथे जे सगळे जे बसलेले आहेत आजूबाजूला, तर मी सगळ्यांना सांगते, सगळ्यांना विनंती करते, आपण प्रत्येकाने ह्याच्यात एक सिंहाचा वाटा उचलावा. आज मला इथे जे बोलायची संधी दिली आणि तुम्ही जे ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.
अमृतेश्वराच्या.
चरणी पहिले नंतर मग मस्त होऊन प्रचार चालू करायचो आपण. त्या निमित्ताने आज म्हणजे आता आपल्या गावामध्ये सर्वच पक्षाचं इतर मंडळी सगळीच काम करतात. मला सर्वांना विनंती करायची, सर्वांनी मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद ग्रामपंचायतीचे इलेक्शन गावागावात होत असतं. प्रत्येक 5 वर्षांची निवडणुकीत कोणतरी सरपंच होतो, उपसरपंच सदस्य होतो. मला सुद्धा गावाने 2010 साली ग्रामपंचायतमध्ये निवडून दिलं आणि उपसरपंच म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. संतोष आम्ही एकत्र होतो काम केलं. आमच्या वडिलांना 95 ते 2005 म्हणजे 2005 पर्यंत 10 वर्ष गावानेच त्या ठिकाणी संधी देऊन सरपंच म्हणून त्यांनी 10 वर्ष काम केलेलं आहे. पण आपलं गाव <clears throat> कायमच आपण आपल्या ग्रामपंचायत इलेक्शन लढणारच आहे. योगायोगाने 2012ची इलेक्शन आली. जसं की यांनी सांगितलं शेखरने, आपली उडी नाही का गावाच्या बाहेर की माणूस आबांच्या रूपाने फक्त आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समितीला त्या ठिकाणी गावातला माणूस आपला पोचला होता. उपसभापती म्हणून आबांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि विश्वनाथ भाऊ सरपंच असताना पंचायत समितीला बिनविरोध त्या ठिकाणी पंचायत समिती, त्या पलीकडे आपल्या गावातला माणूस कधी बाहेर त्या ठिकाणी कुठलं इलेक्शन लढला नाही आणि निवडून आला नव्हता. पण जिल्हा परिषदची इलेक्शन लागली 2012ला, त्यावेळेस ह्याच दोन गावाने अशीच बैठक घेतली होती. मला चांगल्या मताने त्या ठिकाणी 7,500 मतांनी मला भागाने निवडून दिलं. त्यातलं सगळ्यात मोठं लीड आपल्या गावातलं होतं. आपल्या गावाने त्यावेळेस मतदान झालं, आपल्या गावामध्ये 1700, त्यातलं 1400 मतदान आपल्या गावाने मला त्यावेळेस दिलं. मग त्याचा मला मोठेपणा माझ्या गावाचा नेहमीच राहणार आहे आणि वेळोवेळी गावाने निश्चितच मला मदत केलेली आहे. हे सांगायला मी इतर गावात गेलो तरी कुठं लाजत नाही, कारण गाव माझं पाठीमागं कायमच आहे. त्यानंतर महिला आरक्षण पडलं, योगायोगाने पक्षाने परत माझ्या महिला आरक्षण पडलं, आपण उमेदवारी मागितली, माझ्या बायकोला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आता शंकरराव पायगुडे आम्ही सकाळी मला वाटतं आत्ताच बोलवतो आम्ही तिकडे शिवसेनेचं काम करणारे सगळे पायगुडे मंडळी. त्यावेळेस शंकर पायगुडेच्याच फार्म हाऊसमध्ये बैठक झाली शिवसेनेची. शिवसेनेचे नेते काही त्या ठिकाणी आले होते. सगळ्या पायगुडे परिवारांनी, आम्ही दहाव्याला होतो, दहाव्यातनं तिकडे गेले, सगळे बसले होते. तोंडावरती सांगितलं की आमचं गाव एक झालेलं आहे, आम्ही सगळे गावकरी मेंढोळ नवनाथच्या मागे उभं राहणार आहे, तुम्ही कुणीच आमच्याकडे मतदानाला इथे येऊ नका.